आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान मोदींची डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मोदी आणि ट्रम्प द्विपक्षीय बैठकीमध्ये विविध विषयांवरती चर्चा झाली आहे. व्यापार संबंध, बेकायदेशीर स्थलांतरावरती चर्चा झाल्याची माहिती आहे. भारत आणि अमेरिका संबंधांबाबत या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी महत्त्वाची घोषणा देखील केली आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वुर राणाला अमेरिका भारताकडे सोपवणार आहे. तहव्वुर राणा हा दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार आहे. तर या बैठकीदरम्यान कोणकोणते निर्णय घेण्यात आले आहेत पाहूयात. मुंबई हल्ल्याचा आरोपी तहव्वुर राणाला भारताला सोपवण्यात येणार आहे. ट्रम्प यांच्याकडून भारताला F thirty five fighter jet देण्याची घोषणा करण्यात आली आहे. इस्लामिक दहशतवादाविरोधात एकत्रितपणे लढण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. आशिया पॅसिफिकसाठी भारताची महत्त्वपूर्ण भूमिका असणार असल्याचं या बैठकीदरम्यान निश्चित झालंय. तर भारतासह डिफेन्स बिझनेस अधिक वाढवणार असल्याचं देखील ठरवलं गेलंय. भारताला तेल आणि ऊर्जा सप्लाय करण्यावरती सहमती दर्शवण्यात आली आहे. ए आय विकसित करण्यासाठी एकत्र मिळून काम करणार असल्याचं या बैठकीमध्ये ठरवण्यात आलंय. भारतासोबतची व्यापार तूट कमी करण्यास अमेरिकेची सहमती असणार आहे. न्यूक्लिअर स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर तयार करण्यासाठी भारत सहकार्य करणार आहे. लॉस एंजलिस आणि बोस्टनमध्ये नवे दूतावास सुरू केलं जाणार आहे. याच मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक सतीश ढगे जोडले गेलेले आहेत. नमस्कार सतीशजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय. नमस्कार.
आता जी अमेरिकेमध्ये बैठक झाली आहे डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दरम्यान, ही बऱ्याच प्रमाणात यशस्वी आणि भारतासाठी फलदायी असं आपण म्हणू शकतोय. हे जे मुद्दे या बैठकीदरम्यान चर्चिले गेलेत किंवा भारतासाठी जी आश्वासनं देण्यात आलेली आहेत याचा फायदा भारताला कसा होणार आहे?
अ, नक्कीच ही बैठक महत्वाची होती आणि जर आपण मला विचाराल तर मी म्हणेल की अर्थव्यवस्थेच्या अनुषंगानं किंवा व्यापाराच्या अनुषंगानं फारसं काही आपल्या हातात त्या ठिकाणी पडलं नाही, पण नक्कीच सुरक्षितता आणि सुरक्षा या अँगलनं भारत आणि अमेरिका यांचे संबंध आणखीन आपल्याला वृद्धिंगत होताना दिसतील.
मुळात जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा त्या ठिकाणी झाली, ज्यामध्ये केंद्रबिंदू जो होता तो टेरिफ म्हणजे एक प्रकारे आयात शुल्क रचना, जशास तशी आपण जे आहे आयात कर वेगवेगळ्या देशांवर लावणार, त्याला भारत सुद्धा जे आहे अपवाद नसणार आहे, अशा प्रकारची घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती.
जी. हम्म. हम्म.
त्याचबरोबर भारत आणि अमेरिका यांच्यातला द्विपक्षीय व्यापार वाढवण्यासंबंधित सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली.
हम्म.
एनर्जी सेक्टर म्हणजेच ऊर्जेशी संबंधित जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे करार येणाऱ्या काळामध्ये होण्याची शक्यता आहे.
हम्म.
संरक्षण क्षेत्राशी आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी ट्रान्सफर या वेगवेगळ्या विषयांवर त्या ठिकाणी चर्चा झाली.
हम्म.
फायद्याची जर गोष्ट आपण त्या ठिकाणी म्हणू तर सर्वात पहिली गोष्ट नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे आहे भारत आणि अमेरिका यांच्यामधला जो आहे व्यापार वाढणार आहे आणि ज्याला मिशन फाईव्ह हंड्रेड म्हणजेच वर्ष दोन हजार तीस पर्यंत भारत आणि अमेरिका यांच्यामधला जो व्यापार आहे, द्विपक्षीय व्यापार आहे, तो फाईव्ह हंड्रेड बिलियन डॉलर्स, पाचशे अब्ज डॉलर्स पर्यंत वाढवण्याची घोषणा जी आहे या दोन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे आहे फ्रेमवर्क त्या ठिकाणी होणार.
हम्म. हम्म. जी.
दुसरी महत्वाची बाब म्हणजे आपल्याला अमेरिकेकडून जे आहे भारताची संरक्षण सिद्धता आणखी मजबूत करण्यासाठी, डिफेन्स प्रिपेअर्डनेससाठी सध्याची जी लेटेस्ट स्टील्थ फायटर जेट जे आहेत एफ थर्टी फाईव्ह ही जी लढाऊ विमान आहे ती अमेरिकी जी आहे भारताला त्या ठिकाणी देऊ करणार आहे.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची अत्याधुनिक उपकरणं सुद्धा आपल्याला देणार आहे.
जी.
त्याचबरोबर भारतासमोरचा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे बांगलादेश सारखा शेजारी, पाकिस्तान सारखा शेजारी जो एक्स्ट्रीमिस्ट इस्लामिक आयडिओलॉजीनं पूर्णपणे भरलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने जो दहशतवादाचा खतरा आहे, तर त्या दहशतवादाच्या विरुद्ध लढण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली आणखीन सक्षम पावलं त्या ठिकाणी उचलले जात उचलली जातील ही सुद्धा घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे.
हम्म.
आणि त्यातलाच एक टप्पा म्हणजे तहव्वूर राणा जो सव्वीस अकराचा आरोपी आहे त्याला लवकरात लवकर भारताला परत धाडण्याची घोषणा सुद्धा जी आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या ठिकाणी केलेली आहे.
हम्म.
तर सुरक्षिततेच्या अनुषंगाने नक्कीच या सगळ्या गोष्टी आपल्या फायद्याच्या त्या ठिकाणी ठरणार आहेत.
जी.
त्या सोबतीला एनर्जी डील आपण ज्याला म्हणू की लिक्विफाईड नॅचरल गॅस हे जे आहे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण अमेरिकेकडून खरेदी करू, ज्याच्या माध्यमातून एनर्जी सिक्युरिटी म्हणजे आपल्या ऊर्जा सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण आणखीन मजबूत त्या ठिकाणी होऊ शकू.
हम्म.
टेक्नॉलॉजी ट्रान्सफर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो, त्याचबरोबर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं ट्रान्सफर सुद्धा जे आहे अमेरिकेकडून भारताकडे होऊ शकणार आहे. या सगळ्या ज्या आहेत त्या जमेच्या बाजू आहेत, पण थोडीशी खटकणारी गोष्ट आणि त्याहून महत्वाचं ज्याचा दूरगामी परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो तो म्हणजे डोनाल्ड ट्रम्प प्रशासनानं तसूभर सुद्धा जे आहे मागं हटण्याचं काम, त्यांची जी टेरिफ पॉलिसी आहे म्हणजे थोडक्यात जशास तसा आयात कर आम्ही भारताविरुद्ध सुद्धा लावू अशा प्रकारची त्यांनी घोषणा केली.
हम्म. हम्म.
म्हणजेच एक प्रकारे आतापर्यंत भारत आणि अमेरिका यांच्या द्विपक्षीय व्यापारामध्ये भारताला ऑलमोस्ट फॉर्टी फाईव्ह बिलियन डॉलर्सचं जे आहे व्यापार अधिक्य किंवा ज्याला आपण ट्रेड सरप्लस म्हणू. ट्रेड सरप्लस म्हणजे थोडक्यात काय, दोन देशांदरम्यान जो व्यापार होतो, जो जी आयात आणि निर्यात होते त्याचा जर नेट आपण काढला तर गोळाबेरीज करता आज घडीला भारत आणि अमेरिका यांच्या व्यापारामध्ये आपल्याला जे आहे फॉर्टी फाईव्ह बिलियन डॉलर्स भारतीय खिशात पडतात किंवा एक प्रकारे जे आहे भारताच्या परकीय गंगाजळीमध्ये ऍड होतं असं जर आपण म्हटलं तर चुकीचं ठरू नये. आणि मग हे सगळं करताना डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे की आतापर्यंत जे आहे आमच्या जो माल आहे अमेरिकेमधला तो भारतामध्ये आम्हाला विकण्याला अवघड त्या ठिकाणी होतं, कारण भारत जे आहे त्यावर मोठ्या प्रमाणावर आयात शुल्क लावतो.
हम्म.
म्हणजे अमेरिकेची शंभर रुपयाची गोष्ट आहे तर जर भारतानं त्यावर जे आहे सत्तर रुपयाचं आयात शुल्क लावलं तर ती वस्तू भारतामध्ये एकशे सत्तर रुपयाला विकली जाईल, म्हणजेच अमेरिकेमधल्या कमी वस्तू आमच्याकडे विकल्या जातील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जर टाळायचं असेल तर एक अमेरिकेनं जे आहे या आयात शुल्क वाढवण्याची घोषणा केलेली आहे जशास तसं, किंवा दुसरी गोष्ट भारतानं जे आहे ते आयात शुल्क कमी करावं.
हम्म.
या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम जर आपण पाहिला तर नक्कीच भारत आणि अमेरिका यांच्यामधला जो द्विपक्षीय व्यापार आहे आणि त्यातल्या त्यात भारतातल्या ज्या गोष्टी आपण अमेरिकेमध्ये विकतोय त्याच्याशी संबंधित जे आहे नक्कीच दूरगामी परिणाम होऊ शकेल.
जी. हम्म. अगदीच सतीशजी, याच अनुषंगाने एक प्रश्न, तो म्हणजे स्वातंत्र्यापासून आपण पाहतोय की रशिया आणि भारताचे जे संबंध राहिले आहेत कुठेतरी अमेरिकेची त्याला नापसंती पहिल्यापासूनच असताना आपल्याला पाहायला मिळालं आणि आत्ताची जी परिस्थिती आहे ती त्यापेक्षा फार वेगळी आहे आणि डोनाल्ड ट्रम्प हे नेहमीच भारताच्या पथ्यावर पडलेत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांचं असलेलं सख्य यामुळे भारताला जास्तीत जास्त फायदा होत असताना आपण पाहिलेला आहे. यापुढे देखील अशा कोणकोणत्या गोष्टी ज्या अमेरिकेकडून आपल्याला फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे?
नक्कीच तसं जर पाहिलं तर अमेरिका आणि भारत मागच्या काही दशकांचा जर इतिहास पाहिला तर जिओ पॉलिटिकल कंडिशन म्हणजे एकूणच जर आहे भूराजनीती अशा प्रकारे बदलतीये, एकूणच जगामधलं जे आहे ज्या सगळी परिस्थिती आहे ती जर लक्षात घेतली तर भारत आणि अमेरिकेला एकत्र राहणं, स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप असणं हे दोघांच्याही फायद्याचं आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण आज घडीला अमेरिकेसमोरचा सर्वात मोठा शत्रू हा रशिया नाहीये, तर त्यांच्यासाठी सर्वात मोठा शत्रू सगळ्याच अँगलनं चायना आहे.
हम्म.
आणि चायनाला जर थोपवायचं असेल तर इंडो पॅसिफिक स्ट्रॅटजीच्या माध्यमातून भारत हा सर्वात महत्वाचा स्ट्रॅटेजिक पार्टनर अमेरिकेसाठी आहे.
हम्म.
अमेरिका हे ओळखतो आणि म्हणूनच मागच्या काही दशकांमध्ये मी तर म्हणेल की ओबामा यांच्या कार्यकाळापासून नंतर डोनाल्ड ट्रम्प यांच्या Donald Trump point one point O असं जर मी म्हटलं आणि त्याच्यानंतर बायडन आणि आता डोनाल्ड ट्रम्प यांचं प्रशासन टू पॉईंट ओ, या सगळ्याच कार्यकाळामध्ये भारत आणि अमेरिका यांचे संबंध जे आहेत ते आणखी मजबूत त्या ठिकाणी होत आहेत.
हम्म. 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 हम्म.
एकूणच जे आहे नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची जी आहे पर्सनल केमिस्ट्री आपण जी म्हणतो ती पॉझिटिव्ह त्या ठिकाणी आहे आणि माझ्या मते त्याचा फायदा हा मुख्यतः क्वाडला मजबूत करण्यासाठी एक प्रकारे चायना विरुद्ध त्याचबरोबर पाकिस्तान विरुद्ध दहशतवादाविरुद्ध मजबूत पावलं उचलण्यासाठी जे आहे नक्कीच त्या ठिकाणी होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
डिफेन्स डीलच्या माध्यमातून आज घडीला जे आहे भारताची परिस्थिती अशी आहे की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दुसऱ्या देशांकडून आयात कराव्या लागतात आणि त्यावेळेस लेटेस्ट टेक्नॉलॉजी असणारी विमानं असो किंवा लेटेस्ट टेक्नॉलॉजी असणारी हत्यारं असो ती आपल्याला अमेरिकेकडून मिळण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांचं त्या ठिकाणी अध्यक्षपदी असणं हे आपल्याला फायद्याचं त्या ठिकाणी ठरणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि जसं मी म्हटलं की इस्लामिक दहशतवाद अतिशय कठोर पावलं ही डोनाल्ड ट्रम्प यांनी आधी सुद्धा उचललेली आहेत आणि भविष्यामध्ये ते सुद्धा उचलतील.
हम्म.
पाकिस्तान विरुद्ध, चीन विरुद्ध मजबूतीनं जे आहे भारताच्या बाजूने उभं राहण्याचं काम हे डोनाल्ड ट्रम्प त्या ठिकाणी याच्यात करतील. म्हणून एकूण जर आपण पाहिलं तर भारताच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं नक्कीच डोनाल्ड ट्रम्प हे जे आहे भारताच्या बाजूने त्या ठिकाणी उभा राहतील आणि त्यामध्ये त्यांचा सुद्धा स्वार्थ आहे.
हम्म.
It's a win win scenario असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
हम्म. अगदीच अगदीच. चीनपासून तर ह्या सगळ्या गोष्टी खरं तर बघायला गेलं अमेरिका आपल्याला पथ्यावरती पडताना दिसते. मात्र आता भारत ही एक एकीकडे जागतिक महासत्ता होऊ पाहते, विकासाच्या दृष्टीने आपण खूप मोठी मोठी पावलं घेत आहोत आणि असं असताना अमेरिकेचे असे कोणते फॅक्टर आहेत जे भारतासाठी फलदायी, यशदायी ठरू शकतील?
खूप सारे ज्याला आपण म्हणतो एरिया ऑफ कन्व्हर्जन्स, म्हणजे अमेरिकेचं हित आणि भारताचं हित एकत्र येऊन जे आहे पुढे जाऊ शकतं आणि तशाच प्रकारची घोषणा इनफॅक्ट नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे.
हम्म.
आज घडीला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची जी थीम आहे किंवा त्यांचा जो नारा आहे तो आहे मेक अमेरिका ग्रेट अगेन.
हम्म.
त्यांचा पूर्ण फोकस हा मेक अमेरिका ग्रेट अगेन वर आहे.
हम्म.
तर त्याच्या दुसऱ्या बाजूला जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्या ठिकाणी मागाला जे आहे मीगा सोबत जोडलेलं आहे, म्हणजे make India great again, make India great again, make America great again हे जर एकत्र आले तर नक्कीच भविष्यामध्ये प्रॉस्पेरिटी, समृद्धी ही दोन्ही देशांसाठी होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की जगातली सर्वात जुनी लोकशाही ही अमेरिका त्या ठिकाणी आहे, तर जगातली सर्वात मोठी लोकशाही भारत या ठिकाणी, म्हणजे लोकशाही, डेमोक्रेटिक प्रिन्सिपल्स हा आपला जो आहे त्या ठिकाणी कॉमन धागा या ठिकाणी असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भविष्यातला जर सगळा आपण खतरा किंवा भविष्यातले जे सगळे चॅलेंजेस आपण त्या ठिकाणी पाहिले तर हे दोन देश एकत्र जर आले तर एक प्रकारे जे आहे चायनाची जी दादागिरी, दादागिरी यासाठी कारण तो जो आहे आंतरराष्ट्रीय नियमांना मानत नाही आणि एक्सपान्शनिझम एक प्रकारे जे आहे विस्तारवादाचं त्या ठिकाणी धोरण आहे, त्या विस्तारवादाच्या धोरणाला सुद्धा जे आहे आपल्याला त्या ठिकाणी रोखता येऊ शकतं.
जी. हम्म. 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 हम्म.
आणि एकूणच या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर there are areas of convergence, research and डेव्हलपमेंटशी संबंधित असू शकेल, स्पेस अंतरिक्ष त्याच्याशी संबंधित जे आहे काही कॉपरेशन आपलं त्या ठिकाणी असू शकेल, एनर्जी सेक्युरिटी ऊर्जा क्षेत्राशी संबंधित जे आहे कॉपरेशन आपलं त्यांच्याशी त्या ठिकाणी असू शकेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट, अमेरिकेला मोठा देश बनवण्यामागे, त्यांच्या अर्थव्यवस्थेला उभारी देण्यामध्ये कुठे ना कुठेतरी जे आहे मोठ्या प्रमाणावर भारताचे जे स्किल्ड प्रोफेशनल्स आहेत, भारताचे जे डॉक्टर्स आहेत, भारताचे जे इंजिनियर्स आहेत, भारताचे जे I T professionals आहेत, त्यांचा अत्यंत महत्वाचा रोल आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच डोनाल्ड ट्रम्प हे ओळखतात आणि म्हणूनच त्यांनी एच वन बी व्हिसा याविषयी जरी कॉन्ट्राडिक्टरी अशा प्रकारचे स्टेटमेंट त्या ठिकाणी दिले असले किंवा एक प्रकारे जे आहे एच वन बी व्हिसा ज्याच्या माध्यमातून प्रोफेशनल्स हे अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी त्याच्यात जातात असं जरी त्या ठिकाणी असलं तरी एकूण शंभर टक्क्यांपैकी साधारणतः बहात्तर टक्के एच वन बी व्हिसा घेणारे जे आहेत ते भारतीय आहेत, ज्याच्या माध्यमातून भारतीयांना त्या ठिकाणी संधी नोकरीची मिळतेच मिळते, पण त्याच्यासोबतच अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा I T सेक्टरला उभारी देण्यासाठी ही सगळी गोष्ट फायद्याची ठरू शकते.
हम्म. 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 जी.
तर या सगळ्या अँगलनं पाहिलं तर अमेरिका आणि भारत एकत्रितपणे पुढे जाऊ शकतात आणि यातच जगाचं हित आहे, ना की चायनाची उभारी होण्यामध्ये हित आहे.
हं. हं. हं, हं. अगदीच क्वाड देशांचा तुम्ही उल्लेख मगाशी केला आहे. चार देश एकत्र आलेले आहेत चायनाचा विस्तारवाद रोखण्यासाठी आपण असं म्हणू शकतो. तर याचा फायदा किंवा एकंदरच त्यांची प्रोसेस कशी असणार आहे क्वाडची?
क्वाड हा जो आहे एकविसाव्या शतकामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावणार आहे आणि फक्त क्वाडच नाही, आता येणाऱ्या काळात क्वाड प्लस म्हणजेच या चार देशांसोबत ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका, भारत हे क्वाडचे मेंबर आहेत, यांच्या सोबतीलाच काही आसियान नेशन सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत.
हं. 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 हं.
मुळात क्वाडचा मुख्य उद्देश जर आपण त्या ठिकाणी पाहिला, जरी वरकरणी आपण म्हणत म्हणत असू की हा मिलिटरी अलायन्स नाही, कुठल्याही एका देशाविरुद्ध त्या ठिकाणी नाही, पण खरा उद्देश त्याचा हाच आहे की इंडो पॅसिफिक रिजन म्हणजे हिंद महासागर आहे, त्याचबरोबर प्रशांत महासागर आहे आणि या सागरामध्ये जे आहे एक प्रकारे चायना दादागिरी करतोय, त्याचं विस्तारवादाचं धोरण त्या ठिकाणी राबवतोय आणि याला जर कुठेतरी आडकाठी आणायची असेल तर इंडो पॅसिफिक स्ट्रॅटेजीच्या अंतर्गत या चार देशांना एकत्र येणं आवश्यक आहे.
हं. हं. जी. हं. हं. जी, जी.
त्यांच्या कॉपरेशनच्या भूमिकेमधूनच त्या ठिकाणी पुढे जाता येईल.
अगदीच, अगदीच.
डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या प्रशासनाच्या काळामध्ये क्वाडची निर्मिती झाली आणि आता या Donald Trump two point O मध्ये त्याला आणखीन मजबूत आपण करू.
हं. हं.
दोन हजार पंचवीसच्या शेवटी शेवटी भारतच यजमान असणार आहे या क्वाडच्या मीटिंगचं आणि त्यामध्ये जे आहे माझ्या मते डोनाल्ड ट्रम्प सुद्धा येतील आणि हे क्वाडच्या माध्यमातून आणखीन आपण एक प्रकारे चायनाला चेकमेट देऊ शकू अशी परिस्थिती निर्माण होताना आपल्याला स्पष्टपणे दिसतीये.
जी. हं. अगदीच, अगदीच. धन्यवाद सतीशजी, खूप सुंदर असं एक्सप्लेनेशन, विश्लेषण तुम्ही केलंय त्याबद्दल धन्यवाद.